आबाला म्हणलेलो मी पैसे द्या, पण आबाने काय दिलं नाहीत. आता कुठलाच पर्याय उरला नाही माझ्यासाठी. एकच पर्याय आहे आता, लपत जाऊन कार्यक्रम करत.
ही लाईट गेली म्हणून बरं राहिलेलं आहे.
हा मग काय आता काय करता मग, लाईट गेलो काय पर्याय आपल्याकडे?
सारखं त्याच्या वावरात जायचं आणि हे करायचं. जेवाय वाढ, मला गावात जायचंय आता.
झालेला आहे स्वयंपाक. चला देते तुम्हाला जेवायला.
जेवाय वाढ. तू काय चाललं तिथं घरी?
तुझ्याकडे चालतं, तू घालत नव्हता दादा,
मग घरात कुठं गेले होते घर उघडून?
त्यांच्याकडे चालतं, तुमच्या यांच्या
काय काम होतं माझ्याकडं?
आमच्या घरात?
असंच काहीतरी होतं का?
हा, घर तर लावलेलं होतं कधी.
जाऊ का?
बोल ना, काय काम होतं माझ्याकडं मग?
असं चालतं, जाऊ का?
अरे सांग की काय काम काय होतं?
काय नव्हतं,
अहो
हा
ते आपलं कपाट उघड आहे
कुठं काय काम?
मग
घरातलं.
आणि त्यात पैसे ठेवलेले.
पैसे तेच सांगते, पैसे नाहीत.
तू काय केलं घरात जाऊन?
मला काय माहित, मी फक्त आलोय जाऊन.
अरे तिथं कोणीच नव्हतं घरी, तू काय केलं मग आतमध्ये जाऊन?
अहो जाऊन आलोय नुसतं.
जाऊन नाही, पण घरी कुणी नसताना घरात घुसायची गरजच नाही तुझी.
आता तुम्ही कोणच नाही म्हणलं गेलतो बघाय.
अरे मग नव्हतं तर मग इथूनच जायचं ना माघारी, आतमध्ये कुठं जायची गरज आहे का?
जाऊ का मग?
अरे
नाही नाही नाही, ह्याला ह्याला पहिलं चेक करा तुम्ही, असं जाऊ देऊ नका.
नाही हो,
त्यात पैसे पैसे ठेवले होते, त्यात पैसे.
थांब, तू एक गोष्ट सांग, तू माझ्या नवऱ्याकडे कधीच येत नाही, तुला आज माझा नवरा कसं काय आठवला?
कुठं का
हा कसं काय आठवलं सांग ना, तू कसं काय आला?
असं चालतं.
थांब थांब, एक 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 मिनिट थांब,
ह्याला चेक करा
नाही नाही,
एक मिनिट थांब. घरात पैसे ठेवलेले होते हे सगळ्याला माहित होतं घरात पैसे आहेत म्हणून. थांब 2 मिनिट थांब.
काहीच नाही,
अरे काय नाही तर मग थांब ना जरा, तुला काय मरतंय होय थांबायचं एका जाग्यावर?
जा तुम्ही.
अरे थांब म्हणलं कळतं का तुला जरा?
तुम्ही.
काय नाही,
अरे बघू दे ना
नाही ह्याच्या बापाकडे रेटीत घ्या ह्याला.
तुला. तुला यायचीच गरज नव्हती इथं. तू आम्हाला खिशा बघू दे एकदा तू ये.
अहो खरंच काय नाही,
अरे थांब मला कळतं का? मी हाणीन बरं का.
खरंच
अहो नाही, हे पोरगा ना चोरटय, तुम्ही ह्याला नीट तपासा.
थांब थांब थांब.
अहो खरंच नाही, अहो काहीच नाही ते,
अरे थांब ना, तुला कळतं का सांगितलं? झालंय? थांब, हात काढ, हात काढ.
अहो तुम्हाला नाही माहिती का, घरात आपण नव्हतो कुणी,
ए धर रे त्याला, हात धर पलीकडून.
ए खरंच काय नाही,
घरात नाही कपाटात पैसे नाहीत भाऊजी.
हात काढ, सोड सोड.
अहो काहीच नाही.
हो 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 पैसे हो.
आयुष,
हा
काय काय
तुला कळत नाही का रे मूर्खा? कुलूप लावून आला असता तर
वहिनी होत्या ना घरी.
अहो आम्ही दोघं सोबत गेलतो भाऊजी, तुम्हाला सांगितलं होतं कुलूप लावून यायला.
इकडे जातो कुठे?
ह्याला आहे ना ह्याच्या बापाकडे घ्या.
तुला कळत नाही तुला.
अहो पण मला काय माहिती येईन म्हणून घरी.
अहो भाऊजी पण कुलूप लावून यायचं असतं घरात, काही पण असतंय आपल्या.
थांब,
तुम्ही
तू कुठे जातो? हात काय लावलाय तसं?
तू कशासाठी पैसे, कशासाठी अरे तुझ्या बापाकडे एवढे
हात खाली घे, चल.
थांबा,
पैसे आहेत, इथं कशाला मारायला आलता आमच्या घरी?
मी काय म्हणते, इथं काय म्हणू नका त्याला, त्याच्या बापाकडे घ्या, त्याला बापाकडे घ्या, त्याच्या हे असलं काय
अरे त्याचा बाप पण तसलाच आहे, त्याला लगेच पाठीमाग घालीन. इथं आपण हात हात
असं असं नाही.
कुठे चालला तू?
ती काय असणार त्या बापाकडे घेऊन जाऊया.
हा तेच म्हणते मी तुम्हाला, तिकडे घ्या ना काहीतरी.
चला चला, त्याशिवाय नाही सुधारणार. चल चल चल.
नाही तुला पैसेच पाहिजे ना, चल पुढं चल, पुढं मागं बघू नको, नाही लय हाणीन तुला.
अरे पळ्या व पुढे माग काय बघतो, चल.
चल चल तुझ्या बापाकडे मूर्ख. हा इथं उभा राहा, उभा राहा, उभा राहा, गप इथं
नाही, ठोका त्याला, ठोका.
अरे अरे काय
उभा राहा.
ठोका, त्याच लायकीचा आहे त्यो.
काय झालं?
काय झालं तुमच्या पोराला विचारा ना तुमच्या तोंडाने काय झालं म्हणावं.
नाही सांभाळता येत तर कशाला हे करा ठेवायची इथं? हा
काय केलं पोरा?
आणलं त्यांच्या घरातलं पैसे चोरून.
ही बघा ही,
ला ला लाज वाटते का सांगायला तुला? होय, लाज वाटते, लाज वाटते का त्याला सांगायला?
काहीच नव्हतं म्हणल्यावर काय करणार? तुम्हाला द्यायला लावलं, फिरायला जायचं होतं, मग मी केलं कार्यक्रम त्यांच्या घरात.
मग पैसे चोरतो का दुसऱ्याच्या घरातले? तात्या काय पोरग आहे तुमचं हे असलं?
तुम्ही पैसे दिले नाही म्हणून काय दुसऱ्यांच्या घरात करीन काय चोऱ्या?
अरे तुला तुला अक्कल फिकल काय आहे का?
दिवसा ते पण
हा हिंडाय पैसे दिले नाही म्हणून तू दुसऱ्याच्या घरी जातो वय चोरी करायला.
एखाद्या वेळेस मागितलं गोष्ट वेगळी आली, चोऱ्या करायच्या आमच्या घरात येऊन.
नाही पण मला एक म्हणायचंय, तुला कळलं कसं काय आमच्या घरामध्ये पैसा आहे म्हणून? कसं काय कळलं सांग ना,
बोल ना पटक्यात, बोल की जरा.
बोल ना.
मला माहिती तुमच्या घरात किती बँक बॅलन्स आहे.
म्हणजे तू काय अयो, हे डोळा ठेवूनच असतोय बघा भाऊजी.
नजर ठेवू नये.
हा
ही बापाचे बाप असा आहे त्याचा, सांभाळता येत नाही का तुमच्या पोर तुम्हाला?
तुम्ही
बुरट चोर बनायचं का तुला वय रे भडवीच्या? हा कशाला गेला दुसऱ्याच्या घरात झक मारायला?
बोलतोय का तरी आता लाज वाटते का?
हा
मी म्हणतो आता थोडे पैसे म्हणून ठीक आहे, जास्त पैसे गेले काय करायचं आम्ही?
नाही नाही, आता एक आपण तो इथं टायमावर आलो म्हणून, नाही तर ही पैसे गेले असते, आपल्याला ठोटो करून बॉम्ब लावू लागला असतं.
ते कुठे आहे त्याची बायको कुठे आहे?
बायको कुठं उलातली काय माहिती, हे असलं माझ्या पदरात टाकून गेली. हा अरे त्याचं वय काय, माझं वय काय, काय बोलतोय तुझ्या बापाला? लाज वाटू दे ना थोडीफार तुला.
त्याला लाज असेल काय लाज आमचे पैसे घर चोरायला? हो तात्या बोला काय असेल ते एकदाच.
नवरा असा वाऱ्यावर सोडून द्यायचा. हा
त्याच्या आईला पण बोलवा.
सुनबाई, ए सुनबाई, आसन कुठं जायची तेव्हा?
आहेत काय घरात? तुला तर
आणि तुम्हाला नसते तुम्ही पैसे द्या ना त्याला काय लागते तेवढे, कशाला दुसऱ्या घरात आला असतं बरं?
या इकडे, नवरा लढायची कुणाला मोठी.
काय सासून ठेवून बांधून न्यायच्यात काय वर?
काय हो, काय झालं?
काय केलं विचारतोय नवऱ्याला.
काय केलं हो तुम्ही? हे कोण आहे तेवढे का बरं जमा झाले इथं?
कोण येत? आम्ही गावातले असून माहित नाही का कोण येते? हा कशासाठी आले ते सांगतो ना.
नाही म्हणजे कशासाठी आले तुम्ही इथं?
त्याला विचारा ना, त्या तोंडात सांगा तो.
हो आता इकडे या तुम्ही, पुढं पुढं या तुम्ही पहिल्या.
पुढं ये,
विचारायला काय झालं एवढं तनतन फनफन?
हा तुम्ही इकडे या.
पुढं ये इथं.
ही ही पैसे आहेत का नाही? ही तुमच्या लेकाचा कारभार कुठला आमच्या घरातला?
हो जाऊ द्या, झाली असं चुक आमचं लेकरू उलट काय बाबा, जाऊ दे
काय चूक म्हणता तुम्ही? असली चूक असती काय? हा
ही आई त्याला पाठीमाग घालते म्हणलं कसं करायचं बरं?
जाऊ द्या, असू द्या, लेकरू आमचं नव्हतं माहिती लई त्याला कळत नाही अजून, जाऊ द्या.
गडगडे कशाच कळत नाही.
माहिती नव्हतं म्हणतात आणि त्याला पार आमचा बँक बॅलन्स माहिती आणि तुम्ही म्हणतात माहिती नव्हतं, असलं काय?
ती ठुल्याला तुम्ही ठुल्याला कावा बघितला बघितला,
सांज सकाळ त्याला पोरग होईना अजून त्याला कळणार का लग्न झालेलं?
जाऊ द्या ताई, झाली चुकी त्यांच्याकडून, त्यांच्यावर मी माफी मागते तुमची.
जाऊ द्या.
माफीचा प्रश्न नाही. हे बघा, आज एक आम्ही धरलं म्हणून ती सापडले आम्हाला, नाही तर गेले असते तर काय केलं असतं आम्ही, सांगा बरं.
ते आम्ही जवळच म्हणून राहिलो, बाहेर त्यांनी किती हाणलं असतं बरं त्याला?
नाही तुमचं उपकार झाला आमच्यावर, आमचंच पोरगण आलंय की म्हणायचं काय वय रे लाठारण्या.
ए
त्याला त्याला कामाला लावा ना तुमच्या घरचे, असं गावात सोडल्यावर कसं होईल बरं?
अहो घरची कामं त्यांनी केल्या, उंडक्यावानी हिंडायचं कुणी? हा लाजा वाटतात का तुला असल्या चोऱ्या माऱ्या करायला?
आमच्या घरावर तिकडं उधळाय सोडला काय ह्याला वळू.
अरे बरी माणसं चांगली म्हणून घरी घेऊन आल्यात, उद्या पोलिसात दिला असतं तर काय करायला लागलं असतं?
नाही, असं नाही आणला घरी, मी पण चांगला हाणलेला आहे त्याला, पण जाऊ द्या म्हणलं परत.
पाय तर का तोडला असता तरी मी काय नसतो बोललो.
असेच म्हणतात आधी.
सांगा तुमच्या पोराला.
ए चुकलं आता एवढ्या बार, आता पुन्हा करू नको हे असले काय काम. हा हा.
हं हं.
बघा गाडे गाडे आईच्या
हा मोठी समजत नको काढू त्याची.
मग आता काय करायचं, आईची माया वाईटच असते.
मायाचा.
आईमुळेच बिघडलंय पोरग.
पण आता तुम्हाला बी कळायला पाहिजे असलं कोणत्या बियाला पाठ.
जाऊ दे बाई, तू वळण लाव उलसक आता.
हा
काय वळण लाव तुम्ही लावलं असं झालं असतं का असं?
बायकोच उलसक ऐकत नवरा.
काय बायकोच?
एवढ्या वेळेस सोडून देतो बरं का, परत का जर असं काय झालं तर मग तुम्ही ना आम्ही तर.
नाही नाही, आता मी लक्ष ठेवतो त्याच्यावर.
आता नाही करायचं.
आता परत तुमच्या कानावर काय असलं येणार नाही. तुम्ही झालं गेलो सोडून द्या, तुमची मी माफी मागतो काय चुकलं असेल तर.
हा दादा आमच्याकडून.
चला ओ चला, आपल्याला नाही नादी लागत आहे. चला भाऊजी, कुठं नादी लागत असल्यांच्या.
चला.
झालं का तुझं समाधान?
आता माझं समाधान नाही झालं, पण ते आता पुन्हा नाही काय करायचं.
पुन्हा नाही करायचं.
काय आत्या
तो लाडकं आहे का लय कोकरू?
आता काय करू? ए पुन्हा नको रे करीत जाऊ काही.
बघा ना, माझ्या अंगावर तर एक डाग नाही ठेवलं यांनी.
आ
हा सोनं नाणं जे होतं सगळं विकून खाल्लं. आता लोकांची इथं पण चोऱ्या करायला जातं. काय म्हणून राहू मी यांच्या सोबत, सांगा बरं तुम्ही.
जाऊ दे आता.
तू सर बरं बाजूला. हे बघ इकडे तू, तुला मी काय आयुष्यभर पोसायचा मागता नाही घेतला. तुझ्याच्यानी जमत असेल तेवढं मी केलंय. आता तू न तुझी बायको घर चालवा, नाही तर अख्खं चुलीत घाला. आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही म्हातारा म्हातारी आता डोळं मिठाई मोकळं झालोय. तुम्ही तुमची कशी झक मारा तिकडं. आता एक काम कर, तुला जर परत लय लाड करायचा असेल का, पोरग पदराला बांध आणि तशीच वाड्याला निघून जा. मला काय घेणं देणं नाही, पण ही परत असली वरड कानावर आली पाहिजे माझ्या.
आता दोघांच्या साथीने सांगावं लागत लेकराला.
लेकरू म्हणूच नको तू, लेकरू सोनू म्हणूनच वाटोळ झालंय सगळे त्याच.
आता नाही पुन्हा नाही करायचा काय, काय नाही करायचं.
काय पुन्हा नाही करायचं यांच्याच
परत करशील का असला उद्योग?
नाही नाही.
जा याला घेऊन तिकडं.
मला पण नाही राहायचं मामा यांच्या सोबत.
नाही बाई, तू नको जाऊ रा.
हा म्हातारपणात नाही नाही ते उद्योग आलेत गाडी बोखंडी. काय करावं काय कळा नाही या गाबड्याच.